वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम विघ्नेश्वराय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 16फेब्रुवारी 2025 रोजी माघी गणेश संकष्टी चतुर्थी आहे. माघी संकष्टी चतुर्थी हा भगवान गणेशाच्या भक्तांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी दिवस मानला जातो. तर बघा, भगवान श्रीकृष्ण बालवयात अत्यंत खोडकर आणि खट्याळ होते. तर तो खट्याळपणा, खोडकरपणा कमी व्हावा म्हणून सर्वसामान्य मुलांसाठी सारखे बाळकृष्ण व्हावेत म्हणून माता यशोदेने माघी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले होते असे पुराणात म्हटले आहे. संकष्टी चतुर्थी हा प्रत्येक महिन्यात येणारा गणेश उपासनेचा दिवस असला तरी माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. त्या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची मनोभावे पूजा सेवा केली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायाने सर्व प्रकारचे अडथळ्यांचे निवारण होते असे म्हटले जाते. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच आज आपण माघी संकष्टी चतुर्थीचे दिवशीचे महत्त्व, इच्छापूर्तीसाठी प्रभावी उपाय, त्याचे फायदे याविषयी आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, भावपूर्ण भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थपणे सेवा केल्यास गणराय आपल्या प्रत्येक इच्छांची पूर्तता नक्कीच करतात. म्हणून गण गण गणात बोते अखंड दिवसभरात जप करून गणेशाची उपासना करावी. जीवनात आनंद शिवाय शांती मिळवावी असे म्हटले जाते. माघी गणेश संकष्टी चतुर्थी श्री गणेशाची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. म्हणूनच या दिवशी उपवास, पूजा आणि विशेष उपाय केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते. त्यासाठी काय करावे आणि माघी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व काय आज आपण बघूयात. माघी गणेश चतुर्थी धार्मिकदृष्ट्या पाहूयात. माघी संकष्टी चतुर्थी ही संकटमोचनाचा दिवस मानला जातो. माता पार्वतीने प्रथमच हा उपवास गणपती बाप्पांसाठी केला आणि त्यानंतर हे व्रत अत्यंत प्रचलित झालं अशी विशेष मान्यता आहे. म्हणून हे व्रत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा. मुलाच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, यश, आरोग्य प्राप्त होते. मुलांचे सर्व संकट दूर होते. एका पौराणिक मान्यतेनुसार एकेवेळी महाराज युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णाला विचारले, कोणता उपवास आणि कोणती चतुर्थी केल्याने जीवनातील संकट आणि दुःख दूर होतात? त्यावर भगवान श्रीकृष्णांनी म्हणाले, माघी संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची उपासना केल्याने सर्व प्रकारचे विघ्न, संकटे दूर होतात, मनोकामनाही पूर्ण होतात. म्हणून संकष्टी चतुर्थीला विशेष धार्मिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शिवाय माघी संकष्टी चतुर्थीचे विद्यार्थ्यासाठी आणि नोकरदारासाठी अत्यंत फलदायी फायदे लाभदायी सांगितलेले आहेत. जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात. शिवाय बुद्धी आणि यश विशेष प्राप्त होते. शिवाय विवाह जुळण्यासाठी आणि संतान प्राप्तीसाठी सुद्धा माघी गणेश चतुर्थीचे विशेष व्रत केल्याने फल प्राप्त होते. शिवाय आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी आहे. याचबरोबर आर्थिक समृद्धी वाढवण्यासाठी, धनधान्याची वाढ होण्यासाठी सुद्धा माघी संकष्टी चतुर्थीचे तुम्हाला उपवास जमत नसेल तर उपाय आणि नामस्मरण करावे. विशेष म्हणजे संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनाचे महत्त्व आहे. चंद्रदर्शन केल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण मानले जात नाही. म्हणून संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच उपवास सोडावा असे विशेष म्हटले आहे. यामुळे मनशांती आणि सुख समृद्धी तर मिळतेच, पण जो चंद्रग्रह आहे तो मजबूत होतो आणि मनातील वाईट व्याभिचार निघून जातात, मानसिक शांती लाभते. चंद्रदेवाला अर्घ्य देत असताना ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. माघी संकष्टी चतुर्थी दिवशी केवळ उपवास नाही तर आपल्या श्रद्धेचा, विश्वासाची, भक्तीची एक प्रकारे कसोटीच मानली गेली आहे. आता बघूयात उपाय. 1. ज्यांना प्रत्येक वेळेस आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल त्या भक्ताने ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दिवसभरात तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा या मंत्राचा निदान उपवास जमत नसेल तर जप करावा. यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होण्यास मदत मिळते. तसेच श्री गणेशाच्या मूर्तीसमोर गुळाचा आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. तांदूळ, डाळ आणि लाल वस्त्र या दिवशी विशेष करून गरजूंना दान करावे. 2. ज्यावेळी श्री गणेशाची प्रथम आरती होते त्या आरतीच्या वेळेस धूप अगरबत्ती लावलेली असेल किंवा शेणाची गौरी प्रज्वलित करून त्याच्यावरती साखर टाकत श्री गणेशाचे धूमवर्ण नामाचे स्मरण केल्याने श्री गणेशाला आपल्या घरामध्ये यावेच लागते. स्वतःहून श्री गणेश आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि जी काही तुमची मनोकामना आहे ती पूर्ण करण्यास मदत करतात. 3. जर तुमच्या जीवनामध्ये सतत समस्या निर्माण होत आहेत, सतत पती पत्नींचं पटत नाहीयेत आणि सतत कुरबुर चालू आहे, विवाहामध्ये सतत अडचणी येत आहेत, समस्या उद्भवत आहेत किंवा तुम्ही एखादं काम करता आणि त्या कामात सतत अडचणी येत आहेत, तर अशा सतत विघ्न विघ्न विघ्नच येत असेल तर माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही स्वच्छ हातपाय धुवावे, आसन घेऊन बसावे आणि एक सुती धागा, अगदी तो सुती धागा जो आपण वटपौर्णिमेसाठी पांढरा धागा वापरतो तोच धागा घ्यावा आणि श्री गणेशासमोर ठेवावा. ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. त्यानंतर त्या धाग्याला 7 गाठी बांधा आणि तो धागा आपल्या स्वतःजवळ ठेवा. जोपर्यंत तुमच्या सर्व समस्या दूर होत नाही तोपर्यंत ती धागा तुमच्या जवळच ठेवायचा आहे. तर तुमच्या कुठल्याही नात्यामध्ये पैशासंबंधित किंवा कुठल्याही कार्यासंबंधित विघ्न येतात तर ती श्री गणेशाच्या कृपा आशीर्वादाने विघ्न दूर होतात. 4. विवाहसुखी दाम्पत्यासाठी आणि विवाहयोग्य योग जुळून येण्यासाठी श्री गणेशाला लाल फूल आणि दुर्वा अर्पण करावे. सिद्धिविनायक आणि अथर्वशीर्ष पठण करावं. पती पत्नीने श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन अखंड नारळ श्री गणेशाला अर्पण करावा. त्या नारळाला लाल कलरचा कलावा धागा बांधावा, परंतु त्या धाग्याला तुमच्या पती पत्नीच्या वयानुसार गाठी बांधाव्यात. म्हणजे जर दाम्पत्याचे वय 35 वर्ष असेल तर 35 गाठी बांधाव्यात आणि त्या नारळाला गुंडाळून श्री गणेशाला मनोभावे अर्पण करून तुम्हाला अर्पण करायचे आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुमचे दाम्पत्यमय जीवन सुखमय होईल. 5. व्यापार आणि व्यवसाय सुरळीत चालण्यासाठी आणि त्यामध्ये फायदा होण्यासाठी तुम्हाला श्री गणेशाच्या मूर्तीसमोर एक पूजेची सुपारी घेऊन खाली आसनासाठी थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती ही सुपारी ठेवावी. त्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करावेत. मनोभावे संकटमोचन स्तोत्राचा एक पाठ करावा आणि श्री गणेशाला म्हणून प्रार्थना करून थोड्या वेळ ती सुपारी तिथेच ठेवावी आणि थोड्या वेळाने ती सुपारी उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये भरभराटी होईल. तसेच गूळ आणि भाजलेल्या हरभऱ्याची डाळ नैवेद्य म्हणून ठेवावा. व्यापारामध्ये तर फायदा होतोच, पण नवनवीन संधी मिळते. 6. चांगले आरोग्य प्राप्तीसाठी श्री गणेशाचे चंद्रदर्शन घ्यावे. चंद्रदेवाला चांदीच्या किंवा स्टीलच्या तांब्यामधून तांदूळ, लाल फूल, कच्चे दूध आणि एक दुर्वा टाकून अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना चंद्रेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही महागणपती स्तोत्राचे पठण करावे किंवा गणपती गायत्री स्तोत्राचे पठण करावे. यामुळे चांगले आरोग्य प्राप्त होते. शिवाय गरजूंना फळे दान करावीत. 7. जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी श्री गणेशाला संध्याकाळी 21 दुर्वा अर्पण करावेत. त्या दुर्वा अर्पण करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 21 वेळा जप करावा. तसेच तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती पर्यंत आणलेली नसेल तर तुम्ही आणणार असाल तर घरातील जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी कासव स्वरूपाची मूर्ती संकष्टी चतुर्थीला नक्की आणावी. यामुळे विशेष करून जीवनातील अडथळे दूर होतात. 8. आपल्या जीवनात प्रत्येक कार्य सफल होण्यासाठी आणि त्या कार्यामध्ये यश प्राप्त करण्यासाठी एक सुपारीचे पान घ्या. त्यामध्ये एक लवंग गुंडाळा आणि श्री गणेशाला उजव्या पायाजवळ अर्पण करा आणि एक दिवा प्रज्वलित करा. प्रज्वलित करून संकटमोचन स्तोत्राचे पठण करा. यासोबत श्री गणेशाला विशेष करून झेंडूची फुले अर्पण करा आणि गूळ आणि भाजलेली डाळ मनोभावे अर्पण करा. 9. तुमची रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी आणि श्री गणेशाचे अपार आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी श्री गणेशाला पूजेदरम्यान दुर्वा अर्पण करत असताना श्री गणेशाच्या डोक्यावरती 21 दुर्वा अर्पण करावे. असे केल्याने तुमचे सर्व कार्य पूर्ण होईलच, परंतु तुमची दुःखही दूर होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, ओम विघ्नेश्वराय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम विघ्नेश्वराय नमः. धन्यवाद.